माजी आमदार सुरेशरावजी वरपुडकर यांच्या नेतृत्वाखाली इलियास देशमुख यांच्या वतीने पाथरी शहरातील प्रभाग 8मध्ये फराळाचा कार्यक्रम. आज 18 ऑगस्ट 2025 रोजी श्रावण सोमवार समाप्तीच्या निरोप समारंभाप्रसंगी पाथरी शहरातील शिंदे गल्ली येथील हनुमान मंदिरात फराळाचा कार्यक्रम ठेवण्यात आला होता. हा कार्यक्रम माजी आमदार सुरेशरावजी वरपुडकर यांचे निकटवर्तीय धडाडीचे कार्यकर्ते इलियास देशमुख यांच्या वतीने आयोजित करण्यात आला होता. यावेळी माजी आमदार सुरेशरावजी वरपुडकर यांचे अगदी जवळचे खास कार्यकर्ते अनिलजी घांडगे व सचिन भैया कांबळे यांची प्रमुख उपस्थिती होती. या श्रावण सोमवार समाप्तीच्या निरोप समारंभाप्रसंगी त्यांनी सर्वांना शुभेच्छा दिल्या. प्रभाग 8 मधील भक्तांनी फराळाचा आनंद घेतला. यावर्षी श्रावण महिन्यात 4 सोमवार आले होते आणि प्रत्येक सोमवारी भक्तांनी उपवास, अभिषेक, दुग्धाभिषेक, रुद्राभिषेक आणि महादेवाची पूजा अर्चा करून पावन वातावरण निर्माण केलं. श्रावण हा मास अध्यात्म, संयम आणि भक्तीने परिपूर्ण असतो. लोक यामध्ये उपवास, दानधर्म आणि सेवा यावर भर देतात. श्रावण सोमवार संपल्याने जरी उपवास पूजा थांबल्या असल्या तरी भाविकांच्या मनातील शिवभक्ती अबाधितच राहते. यावेळी इलियास देशमुख, सचिन भैया कांबळे व अनिलजी घांडगे यांची मुलाखत. आज 18 ऑगस्ट 2025 रोजी शिंदे गल्ली येथील हनुमान मंदिर येथे माननीय माजी आमदार सुरेशरावजी वरपुडकर साहेब यांच्या टीमच्या वतीने, इलियास देशमुख यांच्या वतीने श्रावण सोमवार समाप्ती कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. त्यानिमित्तानं इथं त्यांच्या वतीने फराळाची व्यवस्था करण्यात आलेली आहे. आज आमच्यासोबत अनिल घांडगेजी आहे, सचिन भाऊ कांबळे आहे. आपण इलियास देशमुख यांचे जाणून घेऊया, आजचा हा कार्यक्रम आपल्या वतीने आयोजित करण्यात आला होता, त्या निमित्तानं आपण काय सांगणार आहात?
शेवटचं जे श्रावण सोमवार होतं, आज वरपुडकर साहेब आणि आमचे प्रेरणाताई वरपुडकर हे दोघं या कार्यक्रमाला हजर राहणार होते, पण पाणी जास्त असल्यामुळे काय ते या कार्यक्रमाला हजर राहू शकले नाही. त्यावेळेस पुढचा जर काय कार्यक्रम असला तर ते येतील पुढं.
अच्छा, या श्रावण समाप्तीच्या निमित्तानं आपण काय संधी देणार, काय देणार?
श्रावण कसं आहे माहिती आहे का, लोक खूप एका प्रेमानं सद्भावनेनं हे कार्यक्रम श्रावण सोमवाराचा का जे फराळाचा कार्यक्रम असते ते सर्व लोक इथं जेवायला येतात. समजा जे फराळवाले असते समजा तर सर्वच असतात, पण त्याच्यामध्ये काही लोक उपास धरले असतात, त्याच्यासाठी कार्यक्रम ठेवला होता आपण.
जसं की आपण माजी आमदार सुरेशरावजी वरपुडकर यांचे निकटवर्ती एक कट्टर कार्यकर्ते आहेत. आपण ह्याच असे कार्यक्रम जे घेतात, अजून असं काय शेतकऱ्या बाबतीत वगैरे त्यांचे काय कामं वगैरे करतात का?
आता हे वार्ड क्रमांक 8मध्ये समजा आमचे खूप असे शेतकरी आहेत समजा, तर जवळपास आपण 20 एक कुटुंबातील शेतकऱ्यांचे जे सोसायटीचे काम होते ते आपण मंजूर करून तक्ते आणलेले आहेत वरपुडकर साहेबांकडून आणि अजून काही शेतकरी राहिलेले आहेत आमचे, तर पुढच्या टप्प्यामध्ये त्याचे नाव आम्ही या सोसायटी आणूच वरपुडकर साहेबाकडून आणू.
वरपुडकर साहेबासोबत आपण काम करतात, आपली अशी काही इच्छा वगैरे आहे का की जसं की पुढील स्वराज्य संस्था वगैरे निवडणुका लागणार आहे, त्याच्यामध्ये आपण इच्छुक वगैरे म्हणून काम करणार आहात का?
इच्छुक तर कसं आहे, आम्ही लढायला तयार आहे, पण आम्हाला वरपुडकर साहेबाच्या पुढे जाता येत नाही. जे वरपुडकर साहेब निर्णय घेतील ते आम्हाला सर्वतोपरी राहील.
आमच्यासोबत अनिल घानगेजी आहे, आपण त्यांच्याशी जाणून घेऊया की श्रावण समाप्तीच्या कार्यक्रमानिमित्त आपण ते काय सांगणार आहेत.
पाथरी शहर हे हिंदू मुस्लिम समाजाचं एक ऐक्याचं एक प्रतीक आहे आणि आज श्रावण सोमवार निमित्त आमचे मित्र इलियासभाई देशमुख यांनी जो कार्यक्रम केला त्याचंच हिंदू मुस्लिम ऐक्याचं एक प्रतीक आहे. आणि राहिला प्रश्न त्यांच्या भावी वाटचालीसाठी, तर बजरंगाच्या कृपेने, हनुमानाच्या आशीर्वादाने जर योग लागला तर एक नगरसेवकच्या रूपाने ते हे होते.
तसेच आमच्यासोबत सचिन भाऊ कांबळे हे, आपण त्यांच्याशी सुद्धा जाणून घ्या की श्रावण समाप्ती निरोप कार्यक्रमानिमित्त ते काय सांगतात.
मी श्रावण सोमवार निमित्त सर्व शिवभक्तांना श्रावण सोमवाराच्या शुभेच्छा देतो.
हे होते आमच्यासोबत माजी आमदार सुरेशरावजी वरपुडकर यांची धडाडीचे कार्यकर्ते. आज इलियास देशमुख यांच्या वतीने पाथरी शहरातील हनुमान मंदिर येथे एक निरोप समारंभाच्या निमित्तानं एक फराळाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. त्या निमित्तानं त्यांच्याशी आपण चर्चा केली की ते आपण येणाऱ्या स्वराज्य संस्थामध्ये इच्छुक आहात का, तर त्यांचं असं म्हणणं आहे की जर साहेबांनी जर त्यांना उभं केलं तर ते निश्चितच उभं राहतील. तर अनिल भाऊ घांडगे होते, सचिन भाऊ कांबळे होते, त्यांचं सुद्धा निरोप समारंभानिमित्त सर्वांना शुभेच्छा दिलेल्या आहे. आपण पाहत आहोत YouTube channel SKF news, Salman Syed सोबत पाथरी.